श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रकट दिन. तुझं नशीब बदलण्यासाठी कोणत्याही व्यक्तीची गरज नाही. बुधवारी ऐकून तर बघ, 1001% भाग्यवंत ठरशील. मोठी इच्छा पूर्ण होईल. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्याचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा या संधीचे सोने करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. देव म्हणतो, प्रिय बाळा, पुढील 12 मिनिटात तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकेल असे काहीतरी देव सांगतो. तुम्ही हा व्हिडिओ वगळण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला काही मोठ्या समस्या येऊ शकतात, म्हणून मी तुम्हाला तो पूर्णपणे पाहण्याची विनंती करतो. देव म्हणतो, मी तुमच्या दारात वाट पाहत आहे, तुमच्या घरात प्रवेश करण्यासाठी आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्रेम, आरोग्य आणि संपत्तीने भरभरून देण्यास तयार आहे. मी विपुलतेचा देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो, जे तुमच्या अपेक्षांच्या पलीकडे जातील. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. तुमचा देवावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा. आज मनापासनं जे मागाल ते स्वामी आई घेऊन येतील. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, बोध, उपदेश कालातीत आहेत. चुकीच्या दांभिक गोष्टींना स्वामी कधीही थारा देत नसत. एका प्रसंगात स्वामींनी चुकीच्या गोष्टींवर तारेशे ओढतानाच समाजाला उपयुक्त अशी शिकवण दिली आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिलं, ऐकलं, वाचलं तरी खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेलं कामही योग्य मार्गी लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभय वचनाने तर सर्व भीती संपवली आहे, अशी अनेक स्वामी भक्तांची भावना आहे. आजही कोट्यवधी भाविकांना स्वामींचे अनेक अनुभव येत असतात. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, बोध, उपदेश कालातीत आहेत. चुकीच्या दांभिक गोष्टींना स्वामी कधीही थारा देत नसत. अशाच एका प्रसंगात स्वामींनी चुकीच्या गोष्टींवर ताशेरे ओढतानाच समाजाला उपयुक्त शिकवणही दिली. नेमकी काय घडले ते जाणून घेऊया. स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुराणिक बुवा नावाजलेले प्रबोधनकार होते. त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता. आपले ज्ञान अफाट आहे अशी स्वामींना प्रचिती यावी अशी त्यांची इच्छा होती.
स्वामी स्वतःहून त्यांना आमच्यासमोर कीर्तन करा असे निमंत्रण देतात. पुराणिक बुवा कीर्तन सुरू करतात. मानवी जीवनात चार पुरुषार्थ असतात: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यात मोक्षाचे महत्त्व फार असते, कारण मोक्षच आपल्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून सोडवतो. मोक्ष प्राप्त करायला संतान असावी लागते. निपुत्रिकाला गती मिळत नाही. असे सांगत असताना एकाएक स्वामी एकदम संतापून भडकतात. बंद कर तुझी वटवट. अरे, असे असत्य वचन सांगून तू लोकांची दिशाभूल करत आहेस. नारद, शुक्राचार्य, भीष्माचार्य हे सर्व निपुत्रिक होते. त्यांना काय उत्तम गती मिळाली नाही? तुझ्या कीर्तनाने लोक पुत्रप्राप्तीलाच आपले ध्येय समजतील. ज्यांचं वर्तनच वाईट आहे पण अनेक पुत्र आहेत, त्याला काय गती मिळणार? मोक्ष मिळतो तो अनन्य भावांनी ईश्वरभक्ती करणाऱ्यांना, सदाचरण आचरणाऱ्यांना, परोपकार करणाऱ्यांना. आमची चूक झाली, आमचीच चूक झाली जे आम्ही तुला इथे बोलावले. कीर्तन बंद पडले. पुराणिक बुवा संतापतात. दुसऱ्या दिवशी पुराणिक बुवा स्वामींना जाब विचारायला येतात. स्वामी निद्राग्रस्त असतात. स्वामींना मऊ गादीवर झोपलेले पाहून पुराणिक बुवांना प्रश्न पडतो की स्वामी संन्यासी असून गादीवर कसे काय झोपतात? पुराणिक बुवा परततात. दुसऱ्या दिवशी पुराणिक बुवा पुन्हा येतात तेव्हा स्वामी कुठेतरी जायच्या तयारीत असतात. पुराणिक म्हणतात की मला तुम्हाला काही विचारायचे आहे. स्वामी म्हणतात की आम्हाला वेळ नाही, आम्ही शेजारच्या गावातल्या टेकडीवरच्या मंदिरात आहोत. पुराणिक बुवा स्वामींसोबत जातात. टेकडीच्या पायथ्याशी पोहोचता पोहोचता रात्र होते. पुराणिक बुवा फार दमतात. हाडे गारटतील अशी थंडी त्यांना बेचैन करते. स्वामींना गावात कुठेतरी मुक्काम करू अशी विनंती ते स्वामींना करतात. यावर स्वामी म्हणतात की आम्ही कुठेच जाणार नाही, वाटल्यास इथे विश्रांती घेऊ. स्वामी एका खडकावर निर्विकारपणे विश्रांती घेतात. स्वामी म्हणतात की पुराणिक किती वेळ असे उभे राहणार, त्या दुसऱ्या खडकावर जाऊन विश्रांती घे. पुराणिक त्या खडकाला स्पर्श करून पाहतात. तो खडक थंडीमुळे बर्फाच्या शिळेसारखा बनलेला असतो. पुराणिक बुवा मनात विचार करतात की मला अंगभर कपडे घालूनही थंडी झोंबते आहे, मात्र स्वामी बर्फासारख्या शिळेवर विश्रांती घेत आहे. न राहून शेवटी पुराणिक बुवा स्वामींना विचारतात की अहो, एवढ्या थंड शिळेवर तुम्ही असे निर्विघ्न कसे झोपू शकतात?
यावर स्वामी म्हणतात की अरे, आम्ही संन्याशी, आम्हाला खडकावरच झोपले पाहिजे, मग गादीवर कशाला झोपायचे? पुराणिक बुवांना स्वामी अंतर्ज्ञानी असल्याची प्रचिती येते. ते स्वामींना शरण येतात. स्वामी, तुम्ही असामान्य आहात. मीच तुम्हाला ओळखण्यात चूक केली, मला क्षमा करा, अशी कबुली ते देतात. स्वामी प्रेमळ शब्दात म्हणतात की आम्हाला ओळखण्यात खूप उशीर केला पुराणिक. तुम्ही विद्वान आहात, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही, त्याबरोबर श्रद्धा आणि विश्वासही पाहिजे. ज्याच्या ठाई हे असतात त्याचे हृदय निर्मळ होते. अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. पुराणिक बुवा प्रांजळपणे स्वीकृती देतात. साक्षात देव स्वर्गातून तुझ्याशी बोलत आहे. मी तुझ्या हृदयाच्या दारावर सतत धडपडत आहे. आत येण्यासाठी आमंत्रणाची तळमळ करत आहे. देव इतरांसारखा स्वार्थी नाही. स्वामींच्या पराक्रमी हाताखाली तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे बरे होण्याची आणि तुमच्या विनंतीनुसार आर्थिक चमत्कारांची अपेक्षा करू शकतात. मनामध्ये सदैव करावं स्वामींचं नामस्मरण. घनघोर अंधारातही दिसेल आशेचा किरण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.